अ, सर, छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योग अ, येतातच आहे, जसं आता आपण सांगितलं, पण अ, आम्हा तरुण पिढीला हे अ, जाणून घेण्यास अ, आनंद होईल की अजून अशा कोणत्या कंपन्या आहेत ज्या येऊ घातल्या आहेत सर?
नाही, आपल्याला कल्पना आहेच की अ, अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचा किर्लोस्कर टोयोटाचा प्रोजेक्ट या ठिकाणी आला, इथरचा आला, जे एस डब्ल्यू एनर्जीचा आला. मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे मला अ, आमच्या आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या उद्योजकांचं देखील अ, या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. इथे आपल्या ज्या काही संघटना आहेत, अ, मसिहा असेल किंवा इतर सगळ्या दोन तीन संघटना, इतकं उत्तम या सगळ्यांचं काम आहे की आज मी तुम्हाला खरंच सांगतो, छत्रपती संभाजीनगरला आम्ही उद्योजकाला घेऊन आलो की तो छत्रपती संभाजीनगरच्या प्रेमातच पडतो. इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहून, डीएमआयसीतलं, आणि त्याचं ज्यावेळेस इथल्या उद्योग जगताशी इंटरॅक्शन होतं त्यावेळी इथलं जे स्किल त्याच्या लक्षात येतं, इथली जी इकोसिस्टीम लक्षात येते, इथे जी काही एक इंडस्ट्री आणि बिझनेसचं वातावरण जे त्याला पाहायला मिळतं, त्यामुळे आलेला व्यक्ती इथे Investment करूनच जातो. त्यामुळे आता खूप Investment पाईपलाईनमध्ये आहे. काही चांगल्या पद्धतीनं एफ डी आय हे आता डावोसमध्येही त्या ठिकाणी आमची चर्चा चाललेली आहे, तेही आपल्या मराठवाड्यात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहेत. काही सस्पेन्स राहू द्या, तो डावोसमधनं आल्यावर सांगतो.